नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आणि माझं आता सगळं आवरलेलं आहे आणि आज मी नाश्त्याची तयारी करणार आहे. तर आज नाश्त्याला एक वेगळा असा मस्त साधा सिंपल आणि एकदम भन्नाट अशी एक रेसिपी करणार आहे. तर म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावी आणि एकदम सिंपल आहे, सोपी आहे. आणि काल मी इडल्या केल्या होत्या, तर त्यातल्या काही इडल्या माझ्याकडे उरलेल्या आहेत, तर त्या इडलीची म्हणून मी एक खास अशी रेसिपी करणार आहे आज. तर चला तर मग आपण रेसिपी बघूया काय काय करणार आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर मंडळी, आपण इडली फ्रायची आता रेसिपी बघत आहोत. तर त्याच्यासाठी आपलं लागणारं साहित्य इडली, त्याच्यासाठी कढीपत्ता, सांबार मसाला, मोहरी आणि लाल मिरची पावडर आपण घेणार आहोत. आणि ना मी इडलीचे असे बारीक बारीक तुकडे कापून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्ही जास्त मोठं करू शकता, पण मी असे बारीक बारीक तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. मी इथं तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी फक्त एक थोडीशी मोहरी टाकणार आहे. आणि याला आहे ना, आपण नेहमी जेवढं भाजीला तेल घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं, जेणेकरून ते सगळ्या इडलीला लागलं पाहिजे. म्हणजे इडली आपण तेलामध्ये जो काही मसाला टाकणार आहोत किंवा जे काही लाल तिखट टाकणार आहोत तर ते सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी म्हणून आपण थोडं जास्तीचं तेल टाकणार आहोत. आणि आता त्याच्यामध्ये कढीपत्ता खरं तर ह्याच्यामध्ये जास्त महत्त्वाचा आहे, कारण कढीपत्त्याने ना खरंच खूप छान स्वाद लागतो त्याला. एक मोहरी छान फुटलेली आहे आपली, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलाय, लाल मिरची पावडर टाकली आणि एकदम थोडासा आपण सांबार मसाला टाकणार आहोत. अंदाजे टाकूया, फक्त टेस्टसाठी, एक वेगळी अशी टेस्ट यावी म्हणून. आणि याच्यामध्ये हे तुकडे केलेले टाकून देणार आहोत आपण आता. आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात आपण आता. आता याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण आपण इडलीच्या पिठामध्ये मीठ टाकलेलं होतं, पण तरी पण एकदम थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आणि त्याच्यासोबतच इथे साखर, जर तुम्हाला गोड अशी आवडत असेल तर तुम्ही भरपूर साखर टाकू शकता, जास्त गोड आवडत नसेल तर थोडीशी साखर टाकून हे आपण आता सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत छान असं. बघू शकता तुम्ही, सगळीकडे आपल्या सगळ्या इडलीला आपल्याला आपल्या मसाला लागलेला आहे आणि तेल जास्त टाकल्यामुळं तो सगळीकडे मसाला लागला गेला व्यवस्थित.
आपल्या इथे इडली फ्राय तयार झालेली आहे छान अशी आणि मी आता इथे चहा पण ठेवलेला आहे. आणि चला तर आपण आता इडली फ्राय आणि चहा मस्त नाश्ता असा एन्जॉय. आमच्याकडे मस्त असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. सकाळी सकाळी छान असा पाऊस पडून गेलेला आहे आत्ता नुकताच आणि सगळीकडं आमच्या इथे तर छान मस्त ग्रीनरी आहे आणि तुम्ही बघू शकता इथं एकदम छान अशी झाडं असल्यामुळे ना एकदम छान असा गारवा पण आहे आमच्या इथे. तर तुमच्या इकडे पण सांगा कसं आहे आता सध्या वातावरण. या मंडळी, मस्त असा नाश्ता करायला इडली फ्राय आणि चहा. तुमचा झाला का नाश्ता? मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही काय काय खाल्ला आज नाश्त्यामध्ये. चला तर मग भेटू आपण असंच पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आता आपली रेसिपी करून झालेली आहे, मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि माझा नाश्ता वगैरे करून झालेला आहे, सगळं आवरलेलं आहेत माझी कामं. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर माझ्याकडून काही चुका होत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you. भेटू आपण अशाच नक्की पुढच्या एका रेसिपीमध्ये. बाय.